थंडीचं आत्रा पांघरायचे खूप घाण होते, तर आधी म्हणलं आता या आत्रा पांघरायची थोडीशी धुवून टाकू आणि मग बाकी स्वयंपाकाला लागू. आपल्याला वड बनवायचं आहे आता, दही वडा बनवायचा आहे. तर दही वड्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवते. आधी हे धुवून टाकते. खाली लोळायला ना का?
मग तिथे लोळण्यापेक्षा तर बरीच होते.
मग इथं लईच लोळायला ना. किती वेळाचं आम्ही हिंडायला लागलो इकडून तिकडून तिकडून इकडं. हे वाळलं का छान पांघरायला मस्त वाटत आहे.
हे बघा, बिल्डिंग मध्ये पाचव्या मजल्यावर राहतो, चौथ्यावर राहतो आम्ही.
इतकी हुशार आहे.
इधर दिखा पिहू, इधर देख.
पिहू, इधर देख. एवढी हुशार आहे ही. आणि खरं तुम्हाला मी कसं आम्हाला इतकं कौतुक करा वाटतं इथं. तेव्हा काही पायनॅपल खाऊ लागली. वैशूला पण दिलं तिनं, आम्हाला पण म्हणते खाऊ ना. तर असे लेकरं पाहिजे, असे लेकराला संस्कार दिले पाहिजे. खूप हुशार आहे बेटा हे. पप्पी दे ना.
पाइनएप्पल खा रहे हो? कैसा लग रहा है?
पिसा ना मैं आज.
मस्त लग रहा है ना?
तू पीस.
ना आया? हा. तर दह्याचं हे बघा, घरात लवकर होत नव्हतं तर झाडाखाली एवढं भारी झालंय.
आणि खायला पण किती खमंग लागायलंय. इतकं चवदार.
खायला खूप भारी लागतं.
असं वाटतं किती खावा आणि किती नाही, चमच्यानं हलवून दाखवावं लागेल. आणि आता आपल्याला याच्यात दही वडा बनवायचा आहे. आता दही वडा बनवायचा काहीच हे असं आवडतं.
आणि
आणि ते कुठं ठेवलेलं होतं आपण?
मटक्यामध्ये ताईने अशी आयडिया वापरली, हे झाडाखाली ठेवलं.
आणि याला फुलं पण आले बघा हे.
आणि हे बघा.
हे नीलकमलचं आहे.
त्याला कळे येत आहे.
याला कळ्या येतात बघा, हे बघा, बारीक बारीक मस्त छान नीलकमल. आता याला ना ते थोडंसं लक्ष द्यावं लागेल वैशू याच्यावर.
हो.
नीलकमलचं झाड आहे. तर मैत्रिणींना चला, सगळं आवरलं. आपल्याला बनवायचे आहे दहीवडे बनवायचे. तर दहीवड्यासाठी तुम्हाला रेसिपी दाखवते काय करायचे. तर इथं इमली इमली भिजू घातली ना, हे मला येत नव्हते. आमच्या शेजारी एक पोरगी राहती, तर तिनं मला एक दिवस ना खायला दिला होता.
दीदी तरी म्हणा.
नाही दीदी नाही, ती काय दीदी, एक पोरगी राहत होती, राहती म्हणजे आमच्या शेजारी एक मुलगी राहती. आता तिनं दहीवडा बनवला होता एक दिवस, तर तिने मला खायला दिला. मग मी तिला विचारलं, आता मग ती म्हणे असं असं बनवायचं आहे. ती आली आहे, पण ती म्हणते मला व्हिडिओमध्ये नका घेऊ, मी आंघोळ वगैरे केलेली नाही, फ्रेश नाही झालेली. तर तिला नाही घेणार घेणार आपण पूर्ण, पण ती करताना तिला पण घेऊ. आणि बघा, ही डाळ भिजवली होती आपण रात्री, आता दळून घेईल ती. तर चला बघू आपण ना, हिरव्या मिरच्या टाकल्या आहे दळायला आणि आता आपल्याला डाळ मिक्सरमध्ये काढून घ्यायची आहे. असा दहीवडा खूप चांगला लागतो. तिने केला होता ना, इतका छान लागायचा. मग तिला म्हटलं मला सांग एक दिवस. त्याला ना घोटून घोटून घेतलं, असं घोटायचं आणि त्या गिलासात टाकलं तिनं, म्हणजे आपल्याला जसं कळलं ना.
तो मैं पूरा फिनिश
हाँ.
हा बघा, आता हे असं जर टाकलं ना तर खूप छान पीठ झालं. हा, हे बघा, हे झालं. वरी आलं का समजायचं आता आपल्याला चला बनवायचे दही वडे. इकडे तेल गरम करायला ठेवलंय. नमक डालने का है. हाँ.
और
अच्छा.
फिर वो थोड़ा सा पीठ उसमें डालो और ये इधर.
नहीं, राहू दे, राहू दे.
नहीं, वो मिक्स क्या बोलते हैं ना, करके देख रही हूँ. दो बड़े बड़े डालेंगे. जितने बड़े डालेंगे उतना बड़ा बनेगा. फूलने का है ना, ये फूलने वाला है अभी.
हा, गॅस बारीक. पाणी ठेवलंय आपण गरम करायला. आता त्याच्यात आपण थोडी मिरची पावडर टाकणार. हा, आता अजून काय टाकायचं का ना?
नमक.
नमक डालने का? ठीक है.
डाल दिए, डाल दिए.
तूने डाले? हाँ, नमक डाला है. आता इसमें ह्याच्यात वडे टाकायचे.
ढक के रखने.
झाकून ठेवायचं. आपल्याला ना असं 2 घंटे ठेवायचं. अजून टाकायचे आपल्याला. 2 घंटे ठेवायचं, असंच भिजत ठेवायचं. हे बारीक करून मिक्सरमध्ये. ह्याला मी सकाळीच भिजत घातलं होतं चिंचाला पाण्यामध्ये. आता आपल्याला आणि असं गाळून घ्यायचं इमलीची चटणी करायला आपल्याला. आम्ही घरीच बनवली इमलीची चटणी. काही काही विकत आणता. ह्याच्यातलं दही घेतलं आता आपण. आता हे घोटायचे. टाकायचं अजून.
हाँ.
आणि बघा, घरचं दही कामाला आलं. बस, हां.
आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं.
खूप पसारा झाला बाई. काही बनवायचं म्हटलं का खूप. चिंचाचं पाणी आपण करून घेतलेलं, चटणी. तर ती गरम करायला ठेवली. त्याच्यातनं काय टाकायचे आपल्याला? काय टाकायचे?
पहले बॉईल करना है. उबलने के बाद काला नमक, मिर्ची और सूंठ का पाउडर.
सुंठ का पावडर डालना.
क्या करते बिझनेस?
नमक डालना आहे. हां, साखर टाकायची आता.
आ रही है और उधर किधर आ रही है?
चांगलं हलवून घ्यायचं.
पिघलने तक, थोड़ा गाढ़ा होने तक है. उसको घुमाने.
हां, आपल्याला ना जिरा पावडर करायची आहे ना ह्याच्यात टाकायला, दह्यावर, दही वड्यावर टाकायला. तर असे थोडीसे ना तव्यावर भाजून घ्यायचे जिरे आणि खलबत्त्यात कुटून घ्यायचे. याची जिरा पावडर बनवायची आहे. मैत्रिणींनो, दुकानात थोडंसं काम होतं तर दुकानात आले होते. सगळं तयार झालं आहे. कमीत कमी आपण हा मेंदूवडा आहे ना 3 3 तास भिजू ठेवला. असा 3 तास भिजू ठेवायचा. तुम्हाला मी दाखवते. जिरा पावडर मी याच्यात कुटून घेतली. तुमच्या हिशोबाने तुम्ही मिक्सरमध्ये पण काढून घेऊ शकता जास्त असेल तर. त्याच्यानंतर आता आपल्याला ही कोथिंबीर आहे. आता कोथिंबीर दह्यामध्ये टाकायची. ही अशी हलवून घ्यायची छान मस्त. आणि आता आपल्याला हे बघा, इमली चटणी ते एकच नंबर झाली आहे. खूप छान झाली. आता तुम्हाला मी दाखवणार. आता ही टाकून घेतली आपली कोथिंबीर बारीक कापून छान दह्यामध्ये. आता हे आपल्याला मेंदूवडा ह्याच्यात टाकायचं. आता ह्याच्यात या कटोरीत बसणार नाही, तर आपण काय करू, हे सगळं ह्याच्यातच टाकून देऊ असं.
आता आपण घेऊ ह्याच्यामध्ये टाकून छान मस्त. बघा, असा झाला आपला खूप भारी दहीवडा. आता आपल्याला याच्यात टाकायची थोडीशी मिरची पावडर टाकायची. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं थोडीशी जिरा पावडर करून घेतलेली, थोडंसं वरून मीठ टाकायचं आणि आपल्याला टाकायची थोडीशी इमली चटणी. बघा, आपला एकदम हॉटेलपेक्षा भारी छान मस्त दहीवडा झाला. तर आपण आता जेणे आपल्याला बनवून सांगितलेले होतं ना, तर तिला आपण नेऊन देऊ. चला, आता आपण तिला बाहेर येते, तिला नेऊन देऊ आपण. नाही ना, तिचं सकाळी घेतलं मी व्हिडिओ, खूप छान बोलायची. तिला दिलं मी आता वाटीमध्ये, आपण आणलेल्या कटोरीमध्ये. ती गेली घरामध्ये, तिकडे आहे. तर बघा, तिकडे वाटतं ते दिसते का नाही, खाते का विचारावं लागेल तिला कसं लागतं इथं. खाया तूने?
हाँ.
टेस्ट किया?
हाँ.
कैसा लगा?
मस्त.
अभी कैसा हाथ कर रही थी? हाँ.
अच्छा लगा ना?
हाँ.
ती ना घाबरती आता कॅमेऱ्यासमोर. हा.
Thank you.
त्यांना बाहेर ना शेजारच्या बाई पण बसलेले आहेत. ते कनकला द्यायला गेले ना, तर त्यांना पण देते आता. तर चला देऊ. एकीला दिलं तर एकीला नाही दिलं तर बरोबर नाही वाटत ना.
घ्या, घ्या, घ्या.
अहो, जरा ना. बरं नाही वाटत ना.
अहो, त्याला काय
खाऊ बघा ना. टेस्ट करा.
अहो, घे बाई, घे.
नाही चमचा.
अहो, घ्या.
अहो, कसे झाले बघा ना, कसे झाले?
टेस्ट छान झाले.
हा ना.
नाही, घे, एवढं एकच घेतला. काय घे.
अहो, घ्या तुम्ही, आहे अजून आमच्या घरामध्ये अजून, आता आम्ही खाऊ ना.
अहो, पण मग जेवण केले.
मग त्याला काय होतं? एकच नंबर झाला दहीवडा. असा बनवा तुम्ही नक्की आणि खा करून, खूप चांगला लागल. किती केलं तर घरी बनवलेला. कसं झालं रे? थोडीशी बाहेर बसली आहे. हे बघा. हा इकडे बसला आहे. चहा केला पडन म्हणलं जराशी मैत्रिणीनं, पण पडले नाही आहे, कारण बाहेर बाया बसलो होतो आम्ही बोलत. तर बोलत बसलो, आता जायचं. तर हे डबा ना आमच्याकडं आमच्या भावाला मटणाची भाजी घालून दिलेलं होतं आपल्या दुकानावरच्या गिऱ्हाईकाने. तर लई दिवसापासून हा डबा पडलेला होता. तर मग त्याच्यातनं आता काय घालून देऊ, काय घालून देऊ, मग दहीवडा बनवलेला आहे ना, तर मग म्हटलं आज त्याच्यामध्ये दहीवडा घालून देऊ. तर चला ठीक आहे, आता दुकानाकडं जाऊ हे भांडं घेऊन आणि दीपककडं.
कट न्यायचा का द्यायचा आता?
तिकडं गोदरेज कोणतीच मेहंदी नाही ना रे? आहे गोदरेज मेहंदी आहे ना तिकडं? हा, कोणतीच नाही ना?
नाही नाही.
ब्राऊन, ब्लॅक कोणतीच नाही ना? मैत्रिणींनो, आपल्याला ना आपल्या इथल्या मोरेनगरमधलेच आहे दुसाने, त्यांच्या मुलीचे लग्न आहे 5 तारखेला. तर मला आमंत्रण द्यायला आले, घरी जाऊ लागल्या, पण मी इथं दिसले ना दुकानामध्ये, मग इथंच आल्या. तर आपण जाऊ आता 5 तारखेला त्यांच्या मुलीच्या लग्नाला. छान लग्न हो त्यांचं, फार मस्त पडो.
लग्नाला या.
मैत्रिणींनो, घरी आले. चला, उशीर झाला मला, 9:30 वाजून गेले होते. तर मग वैशू होती घरी, तिला अजून बरं नाही थोडं आहे, काही असं काही तसं काही चाललं आहे. तर मग मला ना दुकानात आज लिस्ट पण करायची होती, माल घ्यायला जायचं होतं परवा, पण परवा नेमकं लग्न आलं. तर मग लिस्ट केली थोडीशी आणि दुपारचा स्वयंपाक पण पडलेला होता थोडा. मग वैशूने काय केलं, तिच्यापुरता मसाले भात केला जराशी, म्हणे मला भूक लागली होती, मग तिने करून खाल्ला. मग मी खाल्लं दुपारचं. काय होतं, गिलकं केलं होतं आम्ही दुपारी, गिलकं, दहीवडा आणि चपात्या. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. शुभरात्री. आपल्याला परवा 5 तारखेला लग्नाला पण जायचं आहे, 5 तारखेला जायचं आहे. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
बाय सगळ्यांना, गुड नाईट.